नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण चार पाकी पत्रा शेडची लाईव्ह डेमो कशा प्रकारे इरेक्शन केलं जातं, चार पाकी टाटाचे पत्रे कशा प्रकारे फिट केले जातात व त्याला अंदाजे किती खर्च येतो, किती मजुरी लागते याबद्दलची माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहताय की हा फर्स्ट फ्लोअर आहे आणि ही आर सी सी बिल्डिंग जरी असली तरी वरती आपण रूफ करणार आहोत आणि त्यासाठी अशा प्रकारची अरेंजमेंट केलेली आहे. पंचवीस बाय तीस फुटाची ही बिल्डिंग आहे, साडेसातशे स्क्वेअर फीटची बिल्टअप आहे आणि वरती एक बाल्कनी असल्यामुळं आणि त्याचबरोबर चारी बाजूला आपण तीन तीन फूट बाहेर काढलेलं आहे प्रोजेक्शन, त्यामुळं जवळपास जो रुफिंग एरिया आहे तो हजार स्क्वेअर फीटच्या आसपास आहे. तुम्ही पाहताय या ठिकाणी अशा प्रकारे एक रूम, बेडरूम, टॉयलेट आणि एक जिन्याची कॅप त्याला कवर करण्याकरिता टोटल टेरेससहित कवर केलेला आहे. आणि या ठिकाणी चार बाय दोनचे स्क्वेअर ट्यूब्स जी आयचे आणि दोन बाय दोनच्या स्क्वेअर ट्यूब, रेक्टँगल ट्यूब आहे चार बाय दोनची आणि स्क्वेअर ट्यूब आहे दोन बाय दोनची. या ठिकाणी अशा पद्धतीनं सेंटरला पाशीट तयार केलेलं आहे आणि चारी बाजूला अशा पद्धतीनं स्लँटेड त्याचं फॅब्रिकेशन वर्कचं काम सुरू आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय समोर टेरेस आहे, टेरेससुद्धा कव्हर केलेला आहे. कोकणामध्ये टेरेस लिकेज बऱ्याच जरी आपण काळजी घेतली तर बऱ्याच दिवसानंतर आपल्याला कव्हर करावं लागतं, कारण ही जी आपण वाळू वापरतोय ती खाडीमधली जर वाळू असेल तर त्याचा परिणाम वॉटरप्रूफिंग त्याचबरोबर लिकेज होण्याची शक्यता असते आणि म्हणून कव्हर केलेलं सगळ्यात बेटर. तर या ठिकाणी आता आपण तुम्ही पाहताय एक बेडरूम आणि जिना हा कव्हर केलेला आहे, त्याचबरोबर बाल्कनीलासुद्धा कव्हर केलेला आहे. आणि मटेरियल जो खर्च आहे मित्रांनो तो एक लाख सत्तर हजारपर्यंत खर्च येऊ शकतो किंवा आलेला आहे आणि तेहतीस ते पस्तीस हजार रुपये या ठिकाणी याची मजुरी आहे. तुम्ही पाहताय या ठिकाणी पाणीपट्टीसुद्धा आपण या ठिकाणी बसवू शकता. ॲक्रेलिकमध्ये पाणीपट्टी डेकोरेटिव्ह शेपमध्ये तुम्हाला मिळू शकते. आठ फूट लांबीचा अशा पद्धतीनं पाणीपट्टी मिळते मार्केटमध्ये, ती तुम्ही ती लावण्यासाठी एक बाय एकची स्क्वेअर ट्यूब वापरलेली आहे आणि पत्रा बसवण्यापूर्वी चारी बाजूला अशा प्रकारे पाणीपट्टी फिरवलेली आहे. पत्रा बसवल्यानंतर अशा पद्धतीने पाणीपट्टी बसवता येत नाही. तुम्ही पाहताय कन्स्ट्रक्शन सुरू आहे. आणि आत्ता मी सांगितलं तुम्हाला की एक लाख सत्तर हजारचं मटेरियल लागलेलं आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीने ही पाणीपट्टीचे पीस मिळतात मार्केटमध्ये. डिझाईन हवं ती डिझाईन तुम्ही करून घेऊ शकताय. ॲक्रेलिकचे पाच एम एम जाडीचे असतात, वॉटरप्रूफ असतं आणि व्हाईट कलरचे शक्यतो चांगले दिसतात. तर या ठिकाणी पार्टली पत्रा बसवण्याचं सुद्धा काम सुरू झालेलं आहे आणि या ठिकाणी रिज सारखा भाग दिसतोय तुम्हाला, हेड हेड हेडरूम आहे आणि त्या ठिकाणी वरती रिज टाईल सारख्या रिजचा पत्रा बसवणार आहेत. फॅब्रिकेशन चार पाकीला मजुरी आहे ती दोन पाकीपेक्षा जास्त येते. दोन पाकीला पंचवीस रुपये स्क्वेअर फीट तर चार पाकीला पस्तीस रुपये स्क्वेअर फीट अशा पद्धतीनं ही मजुरी असते. आणि हे हजार स्क्वेअर फीटची बिल्टअप आहे, जवळजवळ पस्तीस एक हजार रुपये मजुरीलाच द्यावे लागणार आहेत आणि एक लाख सत्तर हजार म्हणजे जवळपास दोन लाख पाच हजार अशा पद्धतीनं हा खर्च येतो आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.